तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, आपलं यूट्यूब चॅनल ओपन करून अडीच वर्ष झालेले आहे आणि मला लक्झमबर्गमध्ये येऊन सहा वर्ष पूर्ण झाले. तर इथे सुरुवातीला आम्ही सगळं
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजलेले आहे सकाळचे नऊ आणि आता योगा करण्याची वेळ झालेली आहे. आणि भरपूर जण मला म्हणत होते का ताई तुझी दिवसाची सुरुवात कशी होते, तुझं योगाचं थोडंफार आम्हाला दाखवत जा, जेणेकरून आम्हाला पण मोटिवेशन मिळेल. आणि मी तुम्हाला ना जसं यूट्यूब चॅनल ओपन झालेलं आहे तेव्हापासून मी योगाबद्दल खूप सांगितलेलं आहे, फिटनेसबद्दल खूप सांगितलेलं आहे का डेली योगा करत जा किंवा तुम्हाला जी एक्सरसाइज येत असेल ती करत जा, डाएटकडे थोडंसं लक्ष द्या आणि फिट राहा. फिट राहिलं तर कसं तुमची बॉडी फ्लेक्सिबल राहते आणि तुमच्या घराचे कामं पण एकदम इझी वेने होतात, एनर्जी वाढते. आणि योगा मी गेल्या चार वर्षापासून करते. आणि आता माझं वेट आहे ना, इंडियाला गेले होते ना तर एक किलो वाढलं होतं, तर ते परत मी आहे ना फिफ्टी थ्रीवर आणलेलं आहे. आणि इंडियाला गेल्यावर कसं योगा क करायला होत नाही किंवा आपण बाहेरचे जास्त पदार्थ खातो, त्यामुळे मग कधी एक दीड किलो इकडे तिकडे होतं. पण मग मी माझं आहे ना वजन मेंटेन ठेवण्यासाठी ट्राय करत असते, जास्त वजन आहे ना वाढू देत नाही. फिफ्टी थ्री तर फिफ्टी थ्रीच ठेवलेलं आहे मी माझी डिलिव्हरी झाल्यापासून, म्हणजे बेलाच्या वेळेस प्रेग्नंट होती तेव्हा. आणि तुम्ही ना किती पण काम असलं ना घरात, पण थोडा स्वतःसाठी वेळ द्या. तुम्हाला जे आवडत असेल ते करा. मला माहिती आहे भरपूर लोकं जॉईंट फॅमिलीमध्ये राहतात, त्यांना ना योगा करायला जमत नाही, एक्सरसाइज करायला मिळत नाही, पण ॲटलिस्ट तुमचं जेवण झाल्याच्यानंतर थोडं पं पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास ना राऊंड मारा, तेवढंच जेवण डायजेस्ट होतं. आणि तुम्ही जर डाएटकडे लक्ष दिलं ना तर नक्कीच आहे ना वजन कमी होतं. जशी योगा झाला माझा आणि आता घरातले थोडेफार क्लिनिंग करणार. बेला घरात आहे कारण ते आता तिला सुट्ट्या आहे. तिची स्कूल पंधरा सप्टेंबरपासून स्टार्ट होणार आणि परीची आता दोन दिवसानंतर स्टार्ट होणार आहे. तर ती गेलेली आहे सियाला, तिचे जे एक्स्ट्रा क्लासेस आम्ही लावले होते ते. आणि वातावरण एकदम मस्त आहे, ऊन आहे छान. तर चला आता मी मस्त फ्रेश होते आणि नंतर मग आपल्या जे रोजच्या गोष्टी असतात आणि काही गोष्टी मला तुमच्यासोबत शेअरसुद्धा करायच्या आहेत. जो एक्सपिरियन्स सहा गेल्या सहा वर्षामध्ये आलेला आहे तर त्या सगळ्या गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहे. किंवा तुम्ही सुरुवातीला जेव्हा इथे येतात तर तेव्हा काय वाटतं आणि जेव्हा तुम्ही ना काही वर्ष होऊन जातं तुम्हाला इथे राहून, म्हणजे आता मला ऑलमोस्ट सहा वर्ष झालेले आहे, तर एवढे वर्ष राहिल्याच्या नंतर तुम्हाला काय वाटतं, तर हे सगळं मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे आणि हे जेन्युनली मला तुमच्यासोबत आहे ना शेअर करायचं आहे. तर चला अगोदर मी फ्रे फ्रेश होते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर योगा झाल्याच्या नंतर अर्धा तासाने मी ब्रेकफास्टमध्ये पोहे खाल्ले आणि ते खाऊन झाल्याच्या नंतर ना बाकीचं घरातलं सगळं आवरून घेतलं, म्हणजे किचन वगैरे ते भांडी वगैरे सगळं आवरून घेतलं. आणि आता ठेवत आहे मस्त मी चहा, कारण की लगेच ब्रेकफास्ट सोबतच मी चहा घेत नाही. अगोदर मी ब्रेकफास्ट करून घेते, मग निवांत एका ठिकाणी बसून चहा घेते. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे चहा आवडतो मला. तर असं सध्याचं माझं गेल्या एक वर्षापासून रुटीन आहे. म्हणजे जेव्हा गरम पाणी, खजूर, मग अर्ध्या तासानंतर परत योगा, योगा झाल्याच्या नंतर परत अर्ध्या तासाने मग ब्रेकफास्ट, असं रुटीन आहे. आणि स्वतःला फिट ठेवायचं असेल ना तर थोडीफार मेहनत तर करावीच लागते. तर आणि स्वतःसाठी मी वेळ काढतेच काढते. चला, तर चहा घेता घेता मी गार्डनमध्ये आले जस्ट बघायला. तर म्हटलं आता भेंड्या आलेल्या आहे आपल्या झाडाला, बघा मोठे मोठे भेंड्या आले. तुम्हाला सांगितलं होतं ना मागच्या वेळेस का इथले ज्या भेंड्या असतात त्या थोड्या वेगळ्या असतात. हे बघा, मला असं वाटतं दहा बारा आलेले आहेत. तर म्हटलं ॲटलिस्ट त्या तोडून घेते आणि थोडीफार का भाजी असे ना ती बनवते आणि बेलाला खाऊ घालते, बेला परीला थोडी थोडी, है ना? हो ना बेला, तुला आवडते ना भेंडी?
हा मम्मा, मम्मा तू मोठी आली असं मोठी.
हम्म हम्म बघा पहिली भेंडी. आणि यावर्षी आपण भेंडी लावली होती ना, हे बघा. तुला आवडते का भेंडी? तू खाणार का?
हा येते मम्मा.
येते, हे बघ,
हात लाव.
लाव ना. काय नाही म्हणते.
मग पिकते, मग पिकते,
हा पिकते? काय पिकते?
मग पिकते मला भेंडी.
हा हे बघा.
इथे पाच मम्मी, इथे पण आले पाच.
हो तू प्लेट पकडते का? हे घे प्लेट पकड, तू प्लेट पकड, मी ना हे भेंडी कट करते. आपल्या काकड्याच्या झाडावरच्या ज्या काकड्या आहेत त्या सगळ्या संपल्या आणि ही एक होती ती किती मोठी झाली बघा.
इथे का?
चला थोडी थोडी आहे ना भाजी निघत असते गार्डन मध्ये.
आओ
चला हो चला आता फ्रेश व्हायचं आपल्याला.
मम्मा,
चल कुठे नाही जायचं तुला, आंघोळ घालायची.
आपले कुठे जायचं?
चला. तर माझं आवरून झालं जस्ट आणि मी आवरण्याच्या अगोदर मी वरण भाताचा कुकर इथे लावून गेले होते. इथे कणिक मळून ठेवलं होतं आणि फ्लावर बटाट्याची भाजी करायची आहे. तर मग मी फ्लावर बटाटा पण छान चिरून गरम पाण्यात त्यांना स्वच्छ धुवून ठेवला होता. आता फक्त काय करायचं आहे, वरणाला फोडणी द्यायची आहे, भाजीला फोडणी द्यायची आणि चपात्या करायच्या आहे. तर झाला स्वयंपाक. आता वाजलेले आहे सव्वा बारा, उशीर झाला थोडासा मला. चला मी आवरून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर स्वयंपाक झालेला आहे. इथे बघा वरण केलं, इथे आहे चपात्या, इथे आहे भात. आता कुकरमध्ये ना मी डाळ आणि भात शिजवला होता ना, म्हणून थोडंसं येलोइश झालंय. शक्यतो तुम्ही बघितलं मी भात वेगळा आणि डाळ ना वेगळा शिजवते, पण यावेळेस म्हटलं आता वरण भाताचा कुकर लावते. आणि इथे आहे मस्त फ्लावर बटाट्याची भाजी, मस्त अशी चमचमीत केलेली आहे. जस्ट झाली गॅसवरनं जस्ट इथे ठेवली आणि लगेच मी दाखवते तुम्हाला. इथे आहे आपली गार्डनमधले आलेली काकडी आणि इथे आहे आपली गार्डनमध्ये आलेली भेंडी. मला माहिती आहे थोडीशीच भाजी आहे पण बेलापुरती ठीक आहे, की नाही बेला?
तर आता वाजलेले आहे पावणे एक आणि खूप उशीर झाला जेवण करायला. आता जेवण करतो, मनोजची जस्ट मीटिंग संपली आणि नंतर बोलतो तुमच्यासोबत. चला, भूक लागली आहे.
तर आमचं सगळ्यांचं जेवण झालं, अजून किचन सावरायचं बाकी आहे. दीड वाजलेला आहे आता, पण मी विचार केला अगोदर आहे ना तुमच्यासोबत आहे ना या गोष्टी शेअर करते. तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे आपलं यूट्यूब चॅनल ओपन करून अडीच वर्ष झालेले आहे आणि मला लक्झमबर्गमध्ये येऊन सहा वर्ष पूर्ण झाली. तर इथे सुरुवातीला आम्ही सगळं आमच्या लाईफमधलं शेअर केलेलं आहे तुम्हाला. आम्ही इथे आल्याच्यानंतर तीन वर्षानंतर घर घेतलं, गाडी तर ऑलरेडी घेतली होती, अगोदर गाडी घेतली मग घर घेतलं, आता परत नवीन चार पाच महिन्यापूर्वी आम्ही नवीन गाडी घेतली आणि आम्ही आमची आम्ही आमची लाईफ आहे ना तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि ही जी लाईफ तुम्ही बघत आहात ना यासाठी ना मनोजने खूप हार्डवर्क केलेले, खूप हार्डवर्क केलेलं आहे आणि त्यांनी ना एवढं कमी वयात ना खूप अचीव केलेलं आहे. ह्या गोष्टीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे आणि आमची लाईफ खरंच चांगली आहे. तुम्ही आता ही बघत आहात आमची लाईफ, आम्ही लक्झरियस लाईफ जगतोय, सगळ्याच गोष्टी ना आम्ही तुम्हाला दाखवतोय, सगळ्या गोष्टी इझिली एक्सप्लोअर करतोय. इव्हन परिबेलाला पण इथे बेस्ट एज्युकेशन मिळतंय. पण या सगळ्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये असताना सुद्धा तुमच्या लाईफमध्ये ना असं वाटतं काहीतरी मिसिंग आहे, काहीतरी ना आपण मिस करतोय. तर मला ना एवढं चार पाच दिवसामध्ये ना असं खूप आपली भारताची आठवण यायला लागली, फॅमिलीला मी खूप मिस करायला लागले आणि थोडी इमोशनल पण होते मी. मला माहिती नाही मी का बरं इमोशनल होते. तर या गोष्टी मी मनोजसोबत शेअर केल्या. मनोजला मी म्हटलं इथल्या ज्या पॉझिटिव्ह गोष्टी मी ऑलरेडी ना शेअर केलेल्या आहे तुमच्यासोबत, का इथलं एज्युकेशन खूप चांगलं आहे, रस्ते खूप चांगले असतात, इथे सॅलरीज खूप जास्त आहे, परत एज्युकेशन खूप चांगलं आहे, इथे ना सगळे लोक रूल्स फॉलो करतात आणि सगळ्याच गोष्टी चांगल्या आहे. लक्झमबर्गमध्ये राहते तर मी या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. पण इथल्या ज्या निगेटिव्ह गोष्टी तर नाही बोलणार, पण मग बाकीच्या गोष्टी असून पण तुम्हाला ना इथे राहून आहे ना काय वाटतं. तर आता एवढ्या सहा वर्षामध्ये ना मला अनुभव असा आलेला आहे का तुमच्या सगळ्या तुमच्याकडे सगळ्या गोष्टी असल्या तरी ना तरी पण तुम्ही तुमच्या घरच्यांना खूप मिस करता. जेव्हा स्पेशली ना सण वगैरे येत असेल, गणपती, नवरात्र, दिवाळी, तेव्हा तुम्ही तुमच्या घरच्यांना खूप मिस करता. आणि एवढ्या चार पाच दिवसामध्ये मी खूप इमोशनल होते, खूप सारखे सारखे इमोशनल होते. आणि मनोजसोबत आहे ना मी या गोष्टी शेअर केल्या. मनोजला माहिती माझा स्वभाव आहे ना इमोशनल आहे, म्हणून मी आहे ना इमोशनल होऊन या गोष्टींना बोलत आहे किंवा खूप घाई करत आहे या गोष्टी बोलायला. पण मला असं वाटतंय ना आता या सगळ्या गोष्टींना सोडून आहे ना भारतात यावं. खरं सांगते तुम्हाला, मला माहीत नाही का बरं असं वाटतंय मला. कारण की तुम्ही आता म्हणणार का तू तर एवढे देश फिरते, तुझी लाईफ तेवढी चांगली आहे, कोणत्या गोष्टीची कमी नाही आहे, तरी पण मग तू अशी का बरं बोलते. ठीक आहे, त्या गोष्टी आम्ही तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेल्या आहे, पण मग त्याच्या व्यतिरिक्त पण या गोष्टी वाटतात. आणि मला असं वाटतं भरपूर लोकं असतील ते खूप वर्षापासून बाहेरच्या देशात राहत असतील, त्यांना पण आहे ना वाटतंय का असं, खरंच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. किंवा मी जशी मध्ये मध्ये इमोशनल होते तसंच तुम्हाला सुद्धा वाटतंय का? कारण की मी अगोदर ऑलरेडी व्हिडिओ बनवला होता का इथे सुरुवातीला तुम्ही येतात ना तर इथे ना तुम्हाला डिप्रेशन येतं, मूड स्विंग्स होतात, स्पेशली थंडीमध्ये. आणि थंडीमध्ये मला होतंच तसं, खूप मूड स्विंग्स होतात. मला आहे ना खूपच असं डिप्रेशनसारखं होतं किंवा मला आहे ना एकदम मध्येच चांगलं वाटतं, मध्येच माझ्या घरच्यांची मला एवढी आठवण येते का खूप रडते, खूप रडते, खूप रडते मी. पण आता एवढ्या चार पाच दिवसामध्ये ना मला तसंच व्हायला लागलेलं आहे. मे बी मला असं वाटतं का मी खूप इमोशनल होत आहे म्हणून होत आहे का. तर मनोजच्या जॉबचं इथं इतकं चांगलं आहे, मनोज खूप चांगल्या पोस्टवर काम करतात आणि मनोजला लक्झमबर्गचीच ऑफर आली होती जॉबची, म्हणून मग मनोजचा जॉब परमनंट आहे. पण मनोज मला म्हणे तुला खरंच आहे ना भारताला जावंसं वाटतं ना कोमल, तर खरंच आपण आहे ना विचार करू जाण्याचा. पण जर जाण्याचा डिसिजन घेतलाच आम्ही तर आहे ना एवढ्या दोन वर्षामध्येच आम्हाला घ्यावं लागणार, कारण की परी बेलाचं एज्युकेशन मॅच झालं पाहिजे. म्हणजे आता बेला तर चार वर्षाची आहे, पण दोन वर्षांनी ती फर्स्टला जाईल आणि परीला दोन वर्षानंतर गेलो ना तर परीला थोडं ॲडजस्ट करता येईल एज्युकेशनमध्ये, कारण की परीला मराठी वाचता येत नाही खूप किंवा असं म-, हिंदी येत नाही, त्यामुळे मग आहे ना त्या दोन सब्जेक्ट तर तिला प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण की ते सब्जेक्ट इथे नाही आहे म्हणून. तर मग जर डिसिजन घ्यायचाच असेल तर या दोन वर्षामध्ये घ्यावा लागेल. तर मनोजने मला सांगितलं तू सहा महिने थांब, स्वतःला वेळ दे आणि मग डिसिजन घे. ते माझ्यासाठी त्यांचा इथला जॉबसुद्धा सोडून यायला तयार आहे भारतामध्ये. आणि आपला भा आपला भारत देश तर बेस्ट आहे, पण तुम्ही इथं विचार करणार, तुम्ही आता बोलत असणार का आता तुम्हाला जर याच ह्याच गोष्टी करायच्या होत्या तर तुम्ही आपला भारत देश सोडूनच कशाला गेले. हे बघा, प्रत्येकाची लाईफ वेगळी असते, प्रत्येकाला असं वाटतं का आपल्या फॅमिलीला ना बेस्ट लाईफ द्यावी. आणि मनोजचं खूप स्वप्न होतं त्यांनी आउट ऑफ कंट्री आहे ना जॉब करावा आणि त्यांनी ना खूप हार्डवर्क करून हे सगळं अचीव केलं ना, आम्हाला आम्हा सगळ्यांना खूप बेस्ट लाईफ देत आहे ते. पण मग माझ्यासाठी मला ते म्हटले का मी जॉबचं हे करून आपण भारतामध्ये, मी भारतामध्ये जॉब शोधेल आणि आपण सगळं मूव्ह करू, हे सगळं विकून आपण जाऊ तिकडे. इथपर्यंत आमच्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. पण हे का बरं वाटतंय मला खरंच माहिती नाही आहे का बरं असं वाटतंय मला, आणि हे का बरं वाटायला लागलेलं एवढं गेलं चार पाच दिवसापासून. आणि मी खूप इमोशनल होते. मला असं वाटतं या गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्या, कारण की चांगल्या गोष्टी खूप गोड गोड या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते, पण त्याच्या व्यतिरिक्त पण इथे ना या गोष्टी फील होतात, वाटतात. तर म्हटलं जेन्युअनली जे मी फील करते ते तुमच्यासोबत मी शेअर कर करावं. तर म्हणून या गोष्टी ना मला असं वाटतं थोड्याफार का असे ना तुमच्यासोबत शेअर करते मी. तर मनोजने सांगितल्याप्रमाणे का सहा महिने कोमल तू स्वतःला वेळ दे, तुला खरंच असं वाटतंय ना नाही आत्ताच जावं तर आहे ना आपण एवढं दोन वर्षामध्ये विचार करू भारतात जायला. आणि मी हा पण विचार करते मी खूप काही काही घाई तर करत नाही ना, कारण की परिबेलाचं इथं एज परिबेलाला इथं एज्युकेशन खूप चांगलं मिळतंय, इवन परी आता सेकंड स्टँडर्डला जाणार आहे, तरी पण मग मी खूप घाई करते का, कारण की का बरं मला असं वाटतंय, मला आहे ना त्या प्रश्नाचं उत्तर माहिती नाही आहे. म्हणून सांगितलं तू खूप इमोशनल आहे, अटॅच आहे फॅमिलीशी खूप जास्त, म्हणून मग मे बी तुला असं वाटत असेल. असं नाही का मनोजला आठवण येत नाही, मनोजला पण खूप आठवण येते, पण त्यांच्या कामामध्ये ते बिझी असतात. पण ॲज अ होम मेकर मी घरात असते ना, एवढं सगळ्या गोष्टी करून पण आहे ना मला आहे ना सारखं सारखं असं वाटतंय गेल्या चार पाच दिवसापासून, माहिती नाही. पण मला आता इमोशनल व्हायचं नाही आहे, पण ज्या गोष्टी मला इथे राहून वाटतंय ना या गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर कराव्या कराव्यासं वाटलं. आणि असं वाटतं हे सगळं सोडून भारतात यावं. खरं सांगते मी तुम्हाला, मनापासून सांगते, हे सोशल मीडियावर सांगणं सोपं नाही आहे. खूप मोठं मोठ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण की इथे येण्यासाठी लोकं आहे ना खूप स्ट्रगल करतात. प्रत्येकाचं स्वप्न असतं आउट ऑफ कंट्री जाऊन आहे ना जॉब करावा, सगळं अचीव करावं.
पण मग याच गोष्टी मी उलट बोलते का आपल्याला भारतामध्ये आम्हाला यायचं आहे, तर ही छोटी गोष्ट नाही, खूप मोठी गोष्ट आहे. कारण की ऑलरेडी आम्ही इथे सगळे आमची लाईफ सेट केलेली आहे, खूप मेहनत केलेली आहे या गोष्टीसाठी. आणि जे पण आहे ना आउट ऑफ कंट्री राहत आहे ना, तर त्यांनी मला नक्की सांगा, तुम्हाला सुद्धा असं वाटतंय का? तुम्हाला जसं मला आता फील होतंय तुम्हाला सुद्धा तसं फील होत आहे का? मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आता या ज्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे ना, तर खरंच मला ना मन एकदम हलकं झालेलं आहे. मला असं वाटतं पॉझिटिव्ह सोबत आहे ना या गोष्टीसुद्धा ज्या वाटणार आहेत त्यासुद्धा शेअर कराव्या, एवढंच सांगायचं आहे मला. ठीक आहे मग.
तर तुम तुमच्याशी बोलून झाल्याच्या नंतर किचनचं आवरायचं बाकी होतं. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे साडेसहा आणि आता किचनचं आवरते मी. अजून स्वयंपाक करायचा बाकी आहे. परीला तसंच आम्ही घ्यायला गेलो, थोडासा आराम केला आणि बेलाला पण भरवलं आणि थोडं काम होतं म्हणून बाहेर पण गेलो होतं. मनोजचं ऑफिसचं काम संपल्यानंतर म्हणून उशीर झाला. तर हे स्वच्छ केल्याच्या नंतर कसं स्वयंपाक करायला कसं एकदम फ्रेश वाटणार आणि असं किचन खराब असेल थोडासा आणि मग स्वयंपाक करायला चांगलं वाटत नाही. आणि डिशवॉशरमधले जे भांडे होते ती लावून दिली आणि बाकीची जी जी भांडी नाही लावू शकत ती ऑलरेडी मी ते घासून ठेवलेली आहे आणि दुसरी ठेवायची ती ऑलरेडी ठेवलेली आहे मी. तर बेलाची ते स्टडी चालू आहे, ए बी सी डी लिहिते ना परी बेला व्हाईट बोर्डवर ना.
व्हाईट बोर्ड.
A B C D okay.
मी बघते बे कसं इथं सी कर बे सी. अगं इथं इथं
रॉंग आहे बेला, रॉंग आहे ते, तसं नाही आहे ना. अगोदर बघ सगळं केलं होतं ना तू, तसं कर ओके.
सी कर असं.
तर किचनचं तर आवरलं सगळं आणि परी परीची स्टडी घेत होते मनोज आणि बेलाची पण स्टडी घेत आहे आता. तर दुपारचा स्वयंपाक खूप आहे, भाजी पण आहे, भात पण आहे आणि वरणसुद्धा आहे. तर आता फक्त मी थोडासा भात लावणार आणि पापडाची चटणी करणार, इवन चपात्यासुद्धा आहे. तर त्याला काय काय उशीर लागत नाही, दहा पंधरा मिनटात भात होऊन जातो. आणि किचन मला आहे ना फ्रीजमधलं पण थोडंफार आवरायचं आहे, पण वेळच नाही मिळाला. आता इथल्या टेबलचं पण मला आवरायचं आहे. आणि आता सध्या ना थोडीशी धावपळ चालू आहे नाही का, मुलांची स्कूल चालू होणार, त्यामुळे मग स्कूलचे मेल चेक करायचे, परत मग कोणत्या कोणत्या वस्तू सोबत द्यायच्या, परत यावेळेस ना परीला स्कूल बस लावलेली आहे, तर त्या पण गोष्टी बघायच्या आहे सगळ्या. तर चला एवढं करते, नंतर बोलते तुमच्यासोबत.
हे समोसे आहे, ते बेक करताय ना?
हो, हे मिनी समोसे आहेत, हल्दीरामचे होते.
मिनी
हो, ऑलरेडी हाफ बेक झालेले आहेत ना ते.
हा हा बेक असतात ते. हे बघा, हे जे आहे ना,
म्हणजे ते मध्ये स्टफिंग ऑलरेडी झाले असते.
हो, त्यासोबत चटणी पण दिलेली आहे.
हम्म. तर ही चटणी दिलेली आहे.
हम्म, हम्म.
तर ही पण आपण थोडंसं दहा सेकंद गरम करून घेऊ.
हां हां
आणि हे जे आहेत हे ओव्हनमध्ये पंधरा पंधरा मिनिट आपल्याला बेक करावं लागतील वन एटी डिग्रीजवरती.
हां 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 हां
तर आता प्रीहीटवर लावलेलं आहे आपण, मग थोडं हे पण खाऊ, म्हणजे ते संपून जातील हे.
हो चालेल. हम्म, हम्म.
चल.
आणि इथे बघा भात लावला आहे मी आणि इथे मी आता पापडाची चटणी बनवते.
तर इथे प परी ना मराठी शिकते, अ आई बोलायचं पण आहे परी. ओके
हा, ते न्यू करते ना मी, मग ते मला नाही माहिती अजून, कारण की हे पार्ट मला ओरल माहिती, पण हे आता न्यू करते.
ओके कर. हां ठीक आहे, गुड गुड गर्ल माझी राणी. न काय म्हणतात त्याला? न न नाही, न नाही, न नाही, न नाही, न न न न न राईट.
न न न न न अ
न अ नाही, न न फक्त न न.
न न मग ते न असतं.
हा हा तो न वेगळा, हा न न न बाणाचा न.
हा,
ओके, तर पंधरा मिनिटं ठेवून झालेले आहे आणि त्याच्यामध्ये जे ऑइल आहे ना ते बाहेर निघते बघा, तुम्हाला दिसते. भूक लागली?
थोडी थोडी म्हटलं हे आपण आपल्याकडे आहेत ना, आता मग हे हे खाऊन घ्यायचं.
हो. तर मी दोन दिवसापूर्वी ना बिर्याणी बनवली होती ना, तर ते मातीचं भांडं आहे ना मी वापरलं. मला असं वाटतं सहा एक महिने मी ते वापरलं, पण त्या मातीच्या भांड्याला क्रॅक पडलेला. हे बघा, एक मिनिट तुम्हाला, हा इथून आहे ना पूर्ण क्रॅक पडला, दिसतोय का नाही माहिती नाही. आणि आतमध्ये पण आहे ना क्रॅक पडला आहे, माहीत नाही बघा, हा क्रॅक पडला. आणि मला असं वाटतं परत काय बनवेल ना तर ते गॅसवरच आहे ना ते बा मातीचं भांडं आहे ना असं फुटून जाणार, म्हणून आता हे जे मातीचं भांडं आहे ना मला वापरता येणार नाही. पण हे इतकं छान मिळालं होतं आणि याची ना जी आतली जी कोटिंग होती ना ती मातीची नव्हती, अशी ग्लासची होती. त्यामुळे कसं म्हणजे असं काही अगोदर फुटलं नाही ते. मला वाटलं अरे किती छान आहे मातीचं भांडं, दहा युरोलाच मिळालं, मी जर्मनीमधूनच घेतलं होतं हे. तर म्हटलं किती छान आहे मातीचं भांडं. आणि नाही तर सुरुवातीला आपण मातीचे भांडे वापरतो तर ते कसं पटकन आहे ना असे फुटतात किंवा असं काहीतरी लीक होतं, पण याच्या बाबतीत असं झालं नाही. पण तरी पण मी भरपूर वापरलं, मला असं वाटतं भरपूर वेळेस मी याच्यामध्ये भाजी बनवली, बिर्याणी बनवली, व्हेजच बिर्याणी बनवली. पण आता काय, आता टाकून द्यावं लागणार, मला वाईट वाटतंय. तर बघू जर अशा पद्धतीचं मला आहे ना पण मातीचं आहे ना मिळालं ना तर मग ते घेईन मी. आणि तुम्हाला तर तुम्हाला माहित आहे का परी ना इथे मराठी लिहित नाही किंवा वाचत सुद्धा नाही, तरी पण आहे ना तिला आहे ना मी बघून बघून आहे ना मराठी लिहिण्याची सवय लावलेली आहे. आणि बघा बऱ्यापैकी तिला जमलं आहे.
आणि हे फर्स्ट टाइम केला मी, आणि हे एक केला,
हो हो. आणि हे तर ती करते अ अ आई, ते तुम्ही तर या अगोदर पण खूप वेळेस बघितलेलं आहे.
पण हे असं फर्स्ट टाइम केलं,
पण असं आहे ना मी तिला सांगितलं का तू आता असं बघून लिही, जेणेकरून काय होईल तिला सवय पण होईल आणि तिला ते शब्द पण कळतील आणि तिचे हे जे अक्षर आहे ना ते पण आहे ना तिला व्यवस्थित लिहिता येईल. म्हणजे एका लाईनमध्ये जसं आपण लिहितो तसं. आणि आपल्या इथे कसं आपलं अ आईपासूनच सुरुवात होते, पण इथे कसं ए बी सी डी, त्यामुळे ना ही जी मराठी भाषा आहे ना आता सध्या परीसाठी ना थोडी डिफिकल्ट असणार आहे तिला.
आणि हे असं ना फर्स्ट टाइम करते आणि
हो, तरी पण खूप छान केलं परी तू, एकदम म्हणजे फर्स्ट टाइम कोणी बोलणारच नाही तरी पण खूप छान लिहिते तू.
आणि असं मधून केलं असं.
हो, असं बघून. गुड जॉब परे, गुड जॉब. तर मुलांना आहे ना स्वतःहून अशा अभ्यासाची आवड असली ना तर मग कसं आई वडिलांना जास्त टेन्शन राहत नाही. तर असा होता आजचा दिवस आणि सुरुवात मी योगापासून केलेली होती, कारण की भरपूर जण मला म्हणत होते का कोमलताई तुझं आहे ना ते दिवसाचं जे रुटीन आहे ना ते सकाळपासून आम्हाला दाखवत जा. मग योगापासून मी सुरुवात केली, माझा दिवस कसा असतो कामाचा, स्वयंपाकाचा, आणि मला आहे ना जे फील झालं ते आज मी तुमच्यासोबत आहे ना शेअर केलेलं आहे. कारण की मला आहे ना जे रिअल आहे ते दाखवायचं होतं का तुमच्यासोबत तुम्ही जेव्हा इथे येतात ना तर तुम्ही तुम्हाला ज्या म्हणजे इथली जी लाईफ दिसते ना एकदम चांगली आहे का किती खुश आहात, सगळ्या गोष्टी आहात, पण त्याच्यासोबत आहे ना कधी कधी या गोष्टी पण आहे ना वाटत असतात, या गोष्टी पण फेस कराव्या लागतात. म्हणून मग मी या गोष्टी तुमच्यासोबत मांडलेल्या आहे. प्लीज कोणी गैरसमज करू नका, जे मनात जे मनात होतं माझ्या त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर बेला ये <laughs> व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा,
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.
बाय.